पण त्याचा राहण्याचं ठिकाण भेटला पाहिजे ना. तर साधू संत महात्म्यांनी एवढ्याच गोष्टी सांगितल्या. तुझा देव तुझ तुझ्या जवळ आहे. देव देहात देव देहात देहात का हो जाता देवळात, याच देही देव आहे. कशाला जाता दूर, याच देही पहा पंढरपूर. असे शब्द ठेवले आहेत. याच देही, तुमच्या जवळच पंढरपूर आहे, तुमच्या जवळच पंढरपूर आहे. देव देहात देहात, देह नाही समजत का? हा देह साडेतीन हाताचा हा देह, आणि या देहामध्ये आहे म्हणून सांगून राहिले, या देहामध्ये आहे. बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सोया, बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सोया, बंगला खूब बनाया बे कबीरांनी या शरीराला बंगला बनवला, बंगला.
अंदर.
आणि या बंगल्यामध्ये नारायण म्हणजे देव, सोया म्हणजे झोपला आहे. तर सोया म्हणजे झोपला आहे. आता जागा करणं हा तुमचा काम आहे. कोण जागा करेल? जागे करा रुक्मिणीवरा, देव आहे असे शब्द ठेवला साधू संतांना. तर या एवढ्याशा गोष्टी आज आपल्याला समजणार नाही. एवढी मोठी बुद्धी आज तुमच्या जवळ आहे ना. बुद्धीचे वैभव अन्य नाही तुझे, एका केशव राजे
सकळ सिद्धी.
हरी बुद्धी जपे तू नर दुर्लभ. केवढा मोठा प्रमाण ज्ञानेश्वरानं तुमच्या समोर ठेवलं. हरी बुद्धी जपे, हरी बुद्धी जपे तू नर दुर्लभ, तो भेटतच नाही. हा शब्द आहे ज्ञानेश्वराचा. म्हणजे हरीपर्यंत पोहोचवणारा, हरीपर्यंत नेऊन ठेवणारा.
हरीच्या ठिकाणापर्यंत घेऊन जाणारा असा पुरुष भेटला पाहिजे. ह्या आपल्या मनाच्या कल्पनाच्या गोष्टी नव्हे, ह्या सर्व गुरुजवळच्या गोष्टी आहेत. श्री सद्गुरु विदेही मोतीराम बाबांनी त्या देवापर्यंत आम्हाला नेऊन ठेवलं, म्हणून त्या गोष्टी आज आम्ही तुमच्या समोर ठेवून राहिलो. पण मंडळी, कोणी असो आपला उद्धार करून जावावा, साधी गोष्ट. काही असं ठिकाणी तुम्हाला काही सोडावं लागत नाही, काही धरावं लागत नाही ना. घरच्या घरी सुखे येतो घरा
नारायण.
नारायण आयता सुखरूपच आहे तो देव, आयताच आहे. त्याला तुम्हाला काय करावचे, देव नलगे कोपुनी आणावा, देव जेच्या तेथेच पाहावा, गुप्त करून ठेवावा.
पाहावा
एवढ्या साधू संतांनी सांगितल्या. एका जनार्दनी देव पाहिला असे देव, किती शब्द बापरे.
देव
एका जनार्दनी पाहिला असे देव, फिटला संदेह आता माझा, माझा काही आता संशय राहिला
नाही.
कोणा कोणाकडून? सद्गुरूकडून. सद्गुरू म्हणून नाव ठेवला, गुरु आणि सद्गुरू म्हणू नये एक, असा एक शब्द ठेवलेला आहे, गुरु आणि सद्गुरू म्हणून एक.
एक
हा गुरु गुरुजीने महाराजांनी एवढा प्रमाण ठेवलं, गुरु सद्गुरू म्हणू नये एक, लाखो गुरु है जगत में.
परी
तुकडोजीचा प्रमाण ठेवला आहे. हा देव सहजासहजी भेटत नाही, त्याच्यासाठी गुरु पाहिजे म्हणतात. गुरु पाहिजे, आणि तो कसा गुरु पाहिजे? ऐसा गुरु करावा लाभे आत्मसुखाचा ठेवा, भेटवी देवाची या देवा, ऐसा गुरु करावा. असा देवाचाही देव, देवाचाही देव, देव पुष्कळ आहे. बहुत देव पृथ्वीवरी त्याची गणना कोण करी, परी एक देव, हा एक देव कोणे परी ठाई पडेना.
कोण करी एक कोणे परी पडे
आणि आपल्याला एकाच देवाची गरज आहे, एका देवाची गरज आहे. तो एकच देव भेटला पाहिजे. तो ओळखावा परमेश्वर. नाना यत्ने काही करा पण त्याला ओळखा. ओळखणे म्हणजे का? पाहिल्याशिवाय ओळखता येईल का? दाखवल्याशिवाय पाहता येईल का? आता ह्या सगळ्या ओळखीच्याच गोष्टी आहेत. कोणती ओळखी नसेल, देवाचं भजन करावं येतं, देवाचा कीर्तन ऐकावचा येतं, देवाची पूजा करावची आहे, देवाशी योग जोडून आणावचा आहे. तर ओळखी नाही पाहिजे. ओळखीच्या माणसाला तुम्ही नमस्कार करा, बिना ओळखीच्या माणसाला कसा ओळखा, कसा नमस्कार करा? म्हणून साधू संत महात्म्यांनी ओळखुनी नमस्कार कीजे असा एक शब्द ठेवला कबीराने. देवाची ओळखी करून त्या देवाला नमस्कार करा. ओळखी करून देव ओळखता येते. आधी देवासी ओळखावे, मग त्यासी अनन्य भावे.
आनंद भावे भजावे.
तर तो या नरदेह रूपी बंगल्यामध्ये आहे. बंगला खूप बनाया बे अंदर नारायण, पंचतत्व की भीत बनाई, न गुण का धारा रे, रोम रोम पर चाम चलाई, चैतन्य बंगला खूब बनाया बे अंदर नारायण सोया.
आरा.
तर जसा देऊळ असते देऊळ, आणि देवळामध्ये देव बसवला राहते, पण त्या देवळामध्ये देवाजवळ एकाएकी जाता येत नाही, तर त्याला पायऱ्या असतात, पायऱ्या. तसा देवाकडे जाण्यासाठी पायऱ्या केलेल्या आहेत, पायऱ्या. आणि त्या पाच पायऱ्या त्याला श्रीहाट, त्रिकूट, श्रीहाट, गोल्लाट, औटपीठ, भ्रमर गुंफा अशा पाच पायऱ्या सांगितल्या आहेत. या पाच पायऱ्या ओलांडल्याशिवाय तुम्हाला देवापर्यंत जाता येणार
नाही.
नाही. स्थूल सूक्ष्म कारण महाकारण, स्थूल सूक्ष्म कारण महाकारण, पाचवा कैवल्य देह मुख्य जाण.
कैवल्य देह मुख्य जाण तेथे नांदे. ह्या निवड बोलाच्या गोष्टी नसत नाही. बोलतो फोन प्रत्यक्ष बाप दाखव नाही तर श्राद्ध कर. हा देवाचा कार्य असा आहे. बाप दाखव नाही तर
राजकर
श्राद्ध कर. मेल्यावर मोक्ष पाहिन म्हणे, तो चुकीचा आहे म्हणते. जिवंतपणीच मोक्ष, सदा मोक्ष. स्मरता नित्य हरी मुखी नाम
हाती मोक्ष.
हे हे शिकवण्यासाठी शब्द ठेवला, मुखी नाम हाती. कारण मोक्ष हा देवाजवळ आहे ना, देवाजवळ आहे. देव भेटला म्हणजे मोक्षच भेटला. देवाची या द्वारी, ज्ञानेश्वराचा प्रमाण आहे ना, देवाची या द्वारी उभाक्षर भारी तेने मुक्तीची आली शान विद्या. देवाची या द्वारी, देवाचा द्वार, देवाचा द्वार. द्वार काय उमजत? द्वार म्हणजे दरवाजा. बाकी काहीच करायची काही गरज नाही. देव आणि देवाचा दरवाजा. दरवाजा ओळखला म्हणजे देव भेटला. दरवाजात गेल्या म्हणजे देव कोणता तो आहे तर तुम्हाला बसते.